मलवडी येथील श्री खंडोबाच्या वार्षिक यात्रोत्सवास सोमवार दोन डिसेंबर रोजी हळदी सोहळ्यानं सुरुवात झाली. शुक्रवार सहा डिसेंबर रोजी श्री खंडोबा व माता म्हाळसादेवी यांचा विवाह सोहळा होता. यानिमित्त मंदिर व परिसरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. रात्री साडेनऊ वाजता तुतारी, सनई, चौघडे व वाद्यवृंदांच्या साथीने सर्व मान्यवर मंडळी वाजत गाजत श्रींचा बस्ता बांधण्यासाठी सदाशिव मुळे यांच्या कापड दुकानात गेले. यावेळी श्री खंडोबा व माता म्हाळसादेवी यांच्यासाठी उत्तम प्रतीची वस्त्रे घेण्यात आली. श्रींचा बस्ता घेऊन सर्वजण परत मंदिरात आले. पुजाऱ्यांनी विधिवत श्री खंडोबा व माता म्हाळसा यांना नवीन पोशाख चढवला. श्रींच्या लग्न सोहळ्यासाठी मलवडीसह पंचक्रोशीतून आलेल्या महिला व पुरुष भक्तांनी संपूर्ण मंदिर परिसर फुलून गेला होता. यावेळी सर्वांना अक्षता वाटण्यात आल्या. रात्री साडेदहा वाजता लग्नाच्या धार्मिक विधीला ब्राह्मण व जंगम यांनी सुरुवात केली. रात्री ठीक अकरा वाजून पंधरा मिनिटांनी श्रींच्या विवाह सोहळ्यास सुरुवात झाली. येथील श्री खंडोबा मंदिरात मुख्य गाभारा व त्या बाहेरील मंडपाच्या उजव्या बाजूला अशा दोन ठिकाणी श्रींच्या मूर्ती आहेत. त्यामुळे एक लग्न ब्राह्मण व एक लग्न जंगम अशी दोन वेळा लग्न लावली जातात. अतिशय भक्तिपूर्ण व उत्साही वातावरणात श्रींचा विवाह सोहळा रात्री पावणे बाराच्या सुमारास संपन्न झाला. त्यानंतर फटाक्यांची दणकेबाज व नेत्रदीपक आतषबाजी करण्यात आली. यानंतर देवस्थानकडून परंपरेनुसार धुपारतीचे मानकरी ब्राह्मण, जंगम, माळी, खांदेकरी, फुलमाळी, कुंभार, कासार, लोहार, सुतार, नाईक, गडशी, जिनकर, मातंग, पुजारी, वाजंत्री, वागे, मैराळ, नाभिक, परीट आदी विविध मानकऱ्यांना मानाची रक्कम देण्यात आली. श्री खंडोबाचा वार्षिक रथोत्सव बुधवार अकरा डिसेंबर रोजी आहे. श्री खंडोबाचा वार्षिक रथोत्सव बुधवार अकरा डिसेंबर रोजी आहे. यंदा यात्रा मोठ्या प्रमाणात भरण्याची शक्यता असून आतापासूनच मेवा मिठाईची दुकाने, खेळण्याची दुकाने तसेच मोठ्या पाळण्यांनी मलवडी गजबजून गेली आहे. चंपाषष्ठीनिमित्त मगर पाटील भावकीकडून आरतीनंतर भक्तांसाठी भरीत रोडग्याचा महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. बाजरीच्या दीड हजार भाकरी, सव्वाशे किलो वांग्याची भाजी, पन्नास किलो दही, वीस किलो मिरचीचा ठेचा असे महाप्रसादाचे स्वरूप होते. यंदाचे श्री खंडोबाचे सालकरी पुजारी जयंत भिंताडे व त्यांच्या कुटुंबियांनी श्री खंडोबाची मनोभावे सेवा केली असून दररोज अतिशय सुंदर पद्धतीने पूजा व सुशोभीकरण केलं आहे. त्यांनी केलेल्या उत्तम सेवेबद्दल नवलेवाडी येथील नाईक समाज तसेच चत्रेवाडी नवलेवाडी ग्रामस्थांनी त्यांचा यथोचित सत्कार केला.
जय देव जय देव जय शिव मल्हारी वारी दुर्जनासुरा बौद्धस्तुरतारी जय देव.
नमः. पटी लक्ष हातामध्ये घ्या. पूजयामी. त्यासोबतलं पाणी सोडायचं, हळद, कुंकू, अक्षदा. एक गुलाबाची पाकळी आहे, गुलाबाची पाकळी ठेवा. पाणी फुलांनी सोडलं तरी चालतंय. नमः. ओम श्री ग्रामदेवताय नमः. स्थानदेवताय नमः. मातृ परमेश्वर धान्यं धनं बहुपुत्र शतसंवत्सरं दीर्घमायु आयुष्य.
मानव पुत्र
मोरेश्वरा सिद्धिदा बल्लाळो मुरुडम विनायक मडा चिंतामणि स्तेवरा लेनाद्रो गिरिजात्मकम सुवरदं विघ्नेश्वर ओझरा ग्रामो रांजन संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न सावधान.
प्रवती महाशूर नदी ख्याता दया गंडकी पूर्णा तू न जलये समुद्र सहिता कुर्या सदा.
सावध सावधान समयो साधा समीपयसे वाग्वादान कलापरार्ध घटिका संपूर्ण लियसे भावे सद्गुरुचे पदांबुजधरा चिती स्मरा आजिरे दोपक्षे कुलदेवतान वधूवरा कुर्या सदा मंगलम शुभलग्न सावधान.
ग्रामोरा जण संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
आपला आवाज न्यूजसाठी विनायक फरकुटे, मलवडी.